अरे की जानूसाठी काय पण.
अरे पण सकाळ सकाळ पाणी नाही आल्यावर समजा अवघड होईल की तुझ्या जानूच.
अरे तर पाहिजे ना मला. याला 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 आता ह्याच्या जानूच्या घरातलं पाणी संपलं म्हणजे हिची जानू झाल की वड्यावर तिचं हे धुवायला
काय.
मला काय वाटतंय, तुला तर माझा वंशच वाढवायचा नाही, आणि जिथं वंशच माझा वाढत नसेल तर माझ्या इस्टेटीला एवढ्या मोठ्या वारस कोण?
ह्यांच्या आईचं ह्यांच्या पाणी सोडणाऱ्याच्या लगा पाच मिनिट सुद्धा पाणी थांबत नाही. माणसानं प्यायचं कशानं, धुवायचं कशानं?
मग काय तर अजून स्वयंपाक बाकी आहे, धुणं बाकी आहे.
बरं असं कर, माझ्या अजून देवपूजा ही लय कामं खोळंबली ती, तू आजच्या दिवस न देऊ जा.
नशिबान थट्टा आज बांधली.
ती कोपरा राहिला तेवढा पुसायचा, घ्या पुसून.
अगं बायको आहेस का हाडळ आहेस, बायको आहेस का हाडळ आहेस, कुठल्या जन्मीची वैरी नाहीस. सारखं ही कोपरा राहिला तो कोपरा राहिला. हा अगं ह्यो सरपंच आहे या गावचा, काय वट होता तुला काय माहिती आहे या गावात, आणि आता मला फरशी पोसायला होतीस वय.
सरपंच तुम्ही इथं भाषण द्यायला आला का काय? अहो आपण निवडणुकीत पडलेला उमेदवार आहे.
अरे देवा विसरलोच होतो की.
अहो सरपंच इथं पाण्याचा ताप राव रोज होतोय बघा. हा आणि पाणीपट्टी मागा रोज दारात शिपाई येतोय राव. या पार्टीला मतदान करून राव फसलोय राव आम्ही.
कळलं ना?
दारू पिऊन लगा अंगात सगळा सापळा केला या, आणि तुला कशाला पाहिजे वारस, आणि कुठं आहे तुझी इस्टेट?
ए शिपुरड्या, तू तुझं बघ, इस्टेट आज नसली तर ह्यो फाकड्या उद्या कमवून नक्कीच दाखवल तुला.
पण दिप्या मी काय म्हणतोय, त्या शिपायानं परत फिरवलं असेल तर कॉक.
हा काय? अरे पटपट बोलत जा रे.
एवढा काम टाईम येतो ते एकदा गेला परत संध्याकाळी येईल, पण लगा ही कवा यायची?
दिप्याला का ती आली.
आपले एक नमस्कार करायचं आणि निवांत राहायचं, सगळ्या इच्छा मनातल्या पूर्ण होते त्या बघा.
अरे नरसोबाच्या वाडीला जायची काय गरज आहे? आपल्या ग्रामदैवताचा अभिषेक घाल की तो सुद्धा पावल की तुला.
अहो गावातले देव पावत नाही तर लांबचे देव लगेच पावते. तर
हे घे हजार रुपये, आणि माझा अभिषेक घाल, माझं साकडं घाल की माझं लगीन लवकर होऊ दे.
हा.
काय तर होतंय आणि माझं लगीन मोडतंय.
आणि काय र, हे असं का धंदा करायला तुला लाज नाही वाटत का? हा, ह्या टपोरी पोरांवर हिंडायला, असलं चाळ करायला काय वाटत नाही का तुला? हे असली पोरं घ्यायची, पोरींच्या मागणी हिंडायचं कवापासून चालू केलंय शी? ही शिकवलंय का तुझ्या आईबापाने? ही संस्कार केलते का तुझ्यावर?
उग तरण्या ताटा पोरा मोरा असं बोलू नका, काय तर फाजीलपणा उगच.
हा, ती बरोबर आहे, तेवढं बरोबर आहे. बर, मी काय म्हणतोय सरपंच, मला आहे गडबड, चाललोय देवाला, आणि देवाला चाललेल्या माणसं पुढं असलं बोलत जाऊ नका, मला लय कसं तर होतंय.
यांना यांना कुठं कळतंय देवा धर्माचं, म्हणून तर देवाला पाडलंय दोन वेळा.
तू काय विरोध पार्टीत होतीस का का माझ्या? अगदी प्रत्येक वेळेला रा- मध्ये राजकारणात त्या उद्या जर शेजारणीला पोरग झालं तर म्हणशील त्या तुम्ही पण होता का का?
ऐकत जावा कधी तर वहिनीच. बरं मी काय म्हणतोय, तुम्हाला मोरल्या सरपंचीला जर उठून दिसायचं असेल तर तुमच्या नावाने एक अभिषेक घालतो, घालू द्या का सांगा, नुसता हजार रुपये खर्च आहे.
बर. ठीक आहे, असं कर, ही घे हजार रुपये आणि एक काम कर, माझं ते अभिषेक देव प्रसाद असलं काही करू नको.
हम्म. हा हा बर.